आज बनवला झणझणीत असा मटकीच्या डाळीचा डाळ कांदा. ही आमटी झटपट कमी साहित्यात बनवून तयार होते आणि चवीला रुचकर लागते. अशी आमटी असेल तर तुम्ही एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्कीच खाणार. चला तर मग मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवण्यास घेऊयात. हे पहा, इथं मी एक वाटी मटकीची डाळ घेऊन पाण्यात भिजण्यास ठेवली. डाळ भिजते तोपर्यंत पातेल्यात 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे घालूयात. मोहरी जिरे तडतडली की आता डाळ कांदा म्हटल्यानंतर कांदा थोडा जास्तच घालायचा. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चौकोनी चिरून घेतले. कांदा सोनेरी भाजत आल्यावर एक टोमॅटो बारीक चिरून घालूयात. आता कांदा टोमॅटो चांगला भाजल्यावर याच्यात भिजायला ठेवलेली मटकीची डाळ पाण्यातून उपसून घालूयात. याच्यात पाव चमचा हळद पूड. आता इथं मी बारीक पेस्ट बनवली आहे. याच्यात ओलं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि पाणी घालून मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवली, ती याच्यात घातली. 1 चमचा तिखट मसाला, 2 चमचे गरम मसाला घालून चांगले परतून याच्यात 2 ग्लास गरम पाणी ओतलं. चवीनुसार बारीक मीठ घालून आमटीला उकळी आल्यावर 1 मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि वरती झाकण लावून मीडियम फ्लेमवरती डाळ शिजण्यास ठेवून दिली. आता 5 मिनिटानंतर मटकीची डाळ शिजली. डाळ पाण्यात भिजवल्यामुळे लगेच शिजली जाते आणि असा रुचकर मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवून तयार आहे. अशा आमटीत भाकरी कुस्करून खाल्ल्यास एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी तुम्ही नक्कीच खाणार. घरामध्ये भाजीला काहीच नसेल तेव्हा नक्की असा डाळ कांदा बनवा.